40,000 ज्या 40,000च्या माध्यमातून तिथे येणारे खर्च त्या ठिकाणी भागत होते.
भारत माता की.
परंतु याची दखल सन्माननीय भातखळकर साहेब आणि इतर मुंबईतल्या काही महत्त्वाच्या आमदारांनी त्या ठिकाणी घेतली.
रुक्मिणी नगरला आज आवाज का कमी झाला?
ही मागणी लक्षात घेता त्या ठिकाणी एक आपण समिती गठीत करून त्यांचा अहवाल मागितला आणि 70 इमारतीच्या उंचीच्या हिशोबाने, म्हणजे इमारतीची उंची जर का 70 मीटर असेल तर 1 लाख रुपये प्रति सदनिका, इमारतीची उंची जर का 70 मीटर ते 120 मीटर असेल तर 2 लाख रुपये प्रति सदनिका आणि इमारतीची उंची जर का 120 मीटरपेक्षा जास्त असेल तर 3 लाख रुपये प्रति सदनिका अशा पद्धतीचा अहवाल आपल्याला त्या ठिकाणी SRA कडून राज्य शासनास प्राप्त झालेला आहे.
या चारही उमेदवाराला ऊर्जा द्यायची असेल तर आवाज कसा असला पाहिजे? आणि आपण तर महामुनी तथागत गौतम बुद्धांच्या सहवासात बसलो आहे. आवाज कसा असला पाहिजे? चला, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
ह्या फेरबदलाबाबत maharashtra प्रादेशिक संरचना अधिनियम 1966 कलम 37 पोट कलम अन्वये शासनाने दिनांक 22/9/25 रोजी सूचना देखील प्रसिद्ध केलेली आहे.
श्रीराम, हर हर, जय भीम. व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय खासदार डॉक्टर अनिल बोंडेजी, लोकप्रिय आमदार प्रताप अडसडजी, माननीय नितीन धांडेजी, शेखरजी भोयर, संतोषजी चौधरी, ममताताई चौधरी, भाग्यश्री
त्यावर हरकती आणि सूचना शासन स्तरावर सुनावणी घेण्याच्या प्रगतीपथावर आहे, परंतु लवकरच या सुनावणी आटपून त्याच्यावर लवकरच अंमलबजावणी राज्य शासनाच्या मार्फत आणि झोपडपट्टी विकास प्राधिकरणाच्या मार्फत करण्यात येईल. दुसरं, आपलं अभिनंदन याच्याकरता केलं पाहिजे की आज ग्रीन एनर्जीला प्रमोशन देण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रभाई मोदी संपूर्ण देशभरात आणि आपल्या राज्यामध्ये देखील राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrfadniws असो किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde साहेब असो, हे ग्रीन एनर्जीला फार मोठं प्रमोशन त्या ठिकाणी देत आहे.
देशमुख, सुधीरजी पावळे, कवलजी पांडे, ऋषिकेशजी ढेलकर, शीतलताई वाघमारे या ठिकाणी उपस्थित समोर बसलेल्या आमच्या मान्यवर पदाधिकारी, सर्वांची नाव मी घेऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमा मागतो.
आणि ह्या माध्यमातून एक येणारं विजेचं बिल सर्वसामान्य कुटुंबावर त्या ठिकाणी कुठेतरी हलकं झालं पाहिजे, हा प्रयत्न त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आहे.
बंधू भगिनींनो, 15 तारखेची निवडणूक ही रोहिणी रावेकर, शैलेश राऊत, नूतन भुजाडे, अलका सरदारच्या नशिबाची नाही आहे.
आपण ती देखील मागणी केली. त्यामुळे आता ह्या घरामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांना भविष्यात इलेक्ट्रिक बिल नाही आलं पाहिजे याच्याकरिता निश्चितपणे त्या विकासकाला OC देण्याच्या आधी त्या इमारतीवर सोलर पॅनल बसविण्याचा सूचना देण्यात येईल.
कुठल्या लोकांच्या नशिबाची नाही आहे.
चला योगेश सागरजी, योगेश सागर.
ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे.
अत्यंत सकारात्मक उत्तर दिल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीचं सरकार
7 वर्ष ओसी आल्यानंतर 7 वर्षापर्यंतची डिफेक्ट लायबिलिटीची जबाबदारी विकासकावर असते.
केंद्रातलं रुक्मिणी नगर भागामध्ये, फ्रेजरपुरा भागामध्ये ज्या 55 योजना या भागात आणण्याकरता
दोन्ही निर्णय हे 7 वर्षापर्यंत ज्यांना ओसी आलेली आहे त्यांना लागू करण्याचा हे सोपं नाहीये, पण प्रयत्न करणार का असा माझा एक प्रश्न होता, त्याला आपण उत्तर द्यावं ही माझी विनंती.
निवडणूक आहे. माननीय devendrfadniwsच्या सरकारकडनं ज्या
निश्चितपणे याचा आढावा घेऊन सकारात्मक मार्ग त्यातून काढण्यात येईल.
योगेश सागरजी.
48 योजना आपल्या भागामध्ये येतात, अंध, अपंग, निराधार, निराश्रित, विधवा, घटस्फोटित आमच्या बहिणींना मदत करणाऱ्या योजना असेल.
फार महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्य श्री अतुल भास्कर दवे यांनी या इथे उपस्थित केला आहे लोकसभेच्या माध्यमातून. माननीय मंत्री महोदय सुद्धा फार सकारात्मक सरकारची भूमिका अध्यक्ष महोदय मांडत आहेत.
एवढंच नाही, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, 53 353 जातीचा ओबीसी समाज,
दिल में अगर दर्द है तो दवा कीजिए, दिल ही अगर दर्द है तो क्या कीजिए. अध्यक्ष महाराज, ओसी माननीय मंत्री महोदय फार गंभीर बाबत मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो.
मुस्लिम समाज असेल, शेड्यूल ट्राईब समाज असेल, या सर्व समाजाकरता ज्या योजना आहेत, या योजना आपल्या भागामध्ये आणण्याकरता आपल्या चारही उमेदवाराची निवडणूक आहे.
आता आपण ओसीच्या संदर्भामध्ये कालच सरकारने जाहिरात केली आहे याच अधिवेशनातली ते बिल्डिंगच्या ज्या नॉन SRA buildings आहेत त्याच्या संदर्भात.
आणि एवढंच नाही तर पालकमंत्री म्हणून मला जे 785 कोटी रुपये विकासाकरता अधिकार आहेत,
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून नजरेस आणून द्यायचं आहे की मुंबई शहरामध्ये SRAच्या जेवढ्या रिहॅबच्या इमारती उभ्या झाल्या आहेत, डेव्हलपमेंटच्या त्याच्या बहुतेक बिल्डिंगमध्ये अध्यक्ष महोदय, मी माझा विस्ताराची जर बाबत करत असेल तर ओसी घेण्यात आलेले नाही आहे.
या 785 कोटीमधले पुढचे 5 वर्ष आपल्या रुक्मिणी नगरला विकसित करण्याकरता जो पैसा लागेल तो पैसा या ठिकाणी आणण्याकरता 15 तारखेची निवडणूक आहे.
ओसी घेतले नाहीत अध्यक्ष महोदय. आता होत आहे काय अध्यक्ष महोदय, ओसीच्या बाबतीत सरकार निर्णय करते आणि लोक त्या कोर्टाच्या माध्यमातून त्याचा कोर्टात जातात आणि कोर्टाच्या माध्यमातून जे राहतात त्यांना घर खाली करायला लावतात.
15 तारखेची निवडणूक ही 124 योजना करताय. माननीय पंतप्रधान मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला.
कोर्टचं म्हणणं खरं आहे की नॉन ऑक्युपेशन सर्टिफिकेट असेल तर ऑक्युपाईड कसे करता येणार, त्यामुळे अध्यक्ष महोदय अशी परिस्थिती होती.
दहशतवाद, आतंकवादच्या विरुद्ध लढणारा भारत, जगातला सर्वोत्तम, जगातला आधुनिक, जगातला विकसित भारत माननीय मोदीजी करणार आहे.
त्यामुळे सरकार या संदर्भामध्ये एक निर्णय करणार आहेत का की ज्या इमारतीच्या पुनर्बांधकामाच्या किंवा रिडेव्हलपमेंटच्या SRA डेव्हलपमेंटच्या बिल्डिंगमध्ये ज्यांनी ओसी घेतले नाही आहे त्यांचे जेवढे प्रकल्प आता चालू असतील त्या सगळ्या प्रकल्पांना पुढच्या बिल्डिंगच्या ओसी घेतल्याशिवाय काम करण्याची स्थगिती देण्यात येणार.
माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्र हा केला आणि आपल्याला 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये विकसित amravati 2047,
कशासाठी म्हणतोय मी अध्यक्ष महाराज, मी कशासाठी म्हणतोय? अग्निशमन यंत्रणा. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, आपण चला माझ्याबरोबर, आपण मंत्री महोदय आपण चला माझ्याबरोबर.
2047 मध्ये amravatiमध्ये येणारं बाळ, जन्म झालेलं बाळ, जन्म घेतलेलं बाळ,
22-22 माळ्याच्या इमारतीमध्ये कुठलीही अग्निशमन यंत्रणा चालू नाही अशी मी तुम्हाला माझ्याकडची बिल्डिंग दाखवून देतो. VFP पुनर्वसनाची बिल्डिंग जे जागा त्यांना दिली पाहिजे. एक शॉर्टमध्ये अध्यक्ष महोदय, आता शॉर्टमध्येच प्रश्न विचारतो, मला उत्तर महत्त्वाचा प्रश्न आहे ना ओसीच्या अध्यक्ष महाराज. ओसी घेत नाही, अग्निशमन यंत्रणाचं काम पूर्ण करत नाही, ज्या ज्या त्यांच्या बंधनकारक जागा द्यायच्या असतात सोसायटीना ते देत नाहीत अध्यक्ष महोदय. त्याच्या पुढे जाऊन ज्या PAP generate होतात प्रोजेक्ट एफेक्टेड पीपलसाठी आणि त्याच्यामध्ये PTC आता कन्व्हर्जन सुरू होतो अध्यक्ष महोदय, ते पण ताब्यात देत नाही आणि बिंदास SRA चालते अध्यक्ष महोदय. रेट कार्डवर SRA चालते, रेट कार्ड पात्रता करायचा हे रेट, LOIचा हे रेट, PCचा हे रेट, स्टॉपर दिल्यानंतर स्टॉपर रिमूव्ह करायचा हा रेट. काय चाललंय अध्यक्ष महोदय मुंबई शहरामध्ये? झोपडपट्टी संपतच नाही अध्यक्ष महाराज. माझी विनंती आहे, कमीत कमी ज्या बिल्डिंगला ओसी नाही आहेत आणि विकासकांनी पोझिशन दिलेत, PAP handover करायचे ते केले नाही आहेत अध्यक्ष महोदय, त्या तिकडच्या बालवाडीचा जागा हँडओव्हर करत नाही, सोसायटी ऑफिसचा जागा हँडओव्हर करत नाही आणि त्या PAP मध्ये बाजूच्या SRA तोच बिल्डर करत असेल तर त्यांचे भाडोत्रींना इकडे आणून ठेवतो, म्हणजे भाडा द्यायचं नाही त्याला.
कार्य नगरसेवक काम करणार आहे. या ठिकाणी आम्ही आरोग्य केंद्र विकसित करतो आहे, मनपाच्या शाळेचं नूतनीकरण करतो आहे, सर्व चौकाचे सुशोभीकरण करतो आहे, खऱ्या अर्थाने भुयारी गटर योजना आपण पूर्ण करतो आहे, पाणी पुरवठ्याची योजना 24/7 आपण पूर्ण करतो आहे.
अध्यक्ष महोदय, ही यंत्रणा कुठे थांबणार आहे का नाही अध्यक्ष महाराज? आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, ज्या SRAच्या डेव्हलपर्सनी ओसी घेतला नसेल आणि परत पुन्हा दुसरी SRAची बिल्डिंग सुरू केली असेल त्यांचं नवीन काम थांबवण्याचा निर्णय आपण करणार का?
या ठिकाणी 124 योजनेचा विकास आराखडा, वडाळा छत्री तलावाचा विकास प्रकल्प पूर्ण करणार आहोत.
किंवा अशा बिल्डिंगच्या संदर्भामध्ये केवळ MRTP दाखल करणं होत नाही, MRTPची ॲक्शनही होत नाही. आपण त्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय काय करणार आहात?
आणि एवढंच नाही, या शहरामध्ये जेवढे सामाजिक विषय असतील, सर्व समाजाचे श्रद्धा केंद्र आहे, बौद्ध विहार असेल, मंदिर असेल, या सर्वांकरता या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या ई लायब्ररी झाल्या पाहिजे, ई स्किल ई लर्निंग झालं पाहिजे, ई लँग्वेज झालं पाहिजे, जगातली कुठलीही भाषा आपल्याला शिकता आली पाहिजे, असं या ठिकाणी amravati शहरामध्ये 124 योजना करतोय.
समिती नेमा, त्याचा तुम्ही आमदारांना ठेवू नका, तुम्ही अधिकाऱ्यांच्या समिती नेमा, परंतु ते अधिकाऱ्यांची समिती SRAच्या लोकांशी संबंधित नाही. आपण त्यांचे प्रधान सचिव विभागाचे जे असतील त्यांच्या अध्यक्षतेखाली व्हिजिट करून, प्रत्यक्षात व्हिजिट करून, कागदपत्रावर कंप्लेन आली की नाही व्हिजिट करून आपण त्यांचा अहवाल मागवून पुढच्या अधिवेशनाच्या आधी याचा संदर्भाचा निर्णय कुठल्या प्रकाराने शिक्षात्मक करणार आहे त्याचं मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.
एक कमळाची बटन 124 योजनाची आहे. कमळाच्या बटनाच्या मागे प्रधानमंत्री मोदीजी, devendrfadniws, Nitin गडकरीजी, चंद्रशेखर बावनकुळे, आम्ही सर्व जमानतदार आहोत.
उत्तर देतो ना पहिले.
बसा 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 बसा. अहो, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या.
एक चुकीची बटन माझं पालकमंत्री पद जाणार नाही, पण एक चुकीचे बटन दाबली तर 5 वर्ष amravatiचा सत्यानाश करतील.
सन्मान्य सदस्य योगेश सागर, दिल में अगर दर्द है तो दवा दीजिए
आज या शहरातली MD गांजा, या शहरातले अवैध व्यवसाय, या शहरातली गोवंश
और दिली अगर दर्द है तो क्या कीजिए, पर तुम्हारा काम करना हमारा फर्ज है, तो आपका दर्द हटा के आपका काम करना हमारा फर्ज है.
गायीची कत्तल या ठिकाणी चालू आहे.
एक तर योगेशजी, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आप सभागृहात उपस्थित की अनेक विकासक आपल्या इमारती त्या ठिकाणी रिडेव्हलपमेंटमध्ये उभं करतात आणि ह्या इमारती उभ्या झाल्यानंतर त्याचं काम पूर्ण न होता, ओसी न घेता अनेक ठिकाणी ताबा देतात, त्या ठिकाणी पजेशन घेतात.
खऱ्या अर्थाने कायद्यानुसार या लोकांना जेर. आणि आता तर amravatiमध्ये आपण CCTV surveillance करतोय, 110 कोटी रुपये आपण देतो आहे.
पण आपला कायदाच तसा आहे की त्या ठिकाणी विदाऊट ओसी त्या ठिकाणी पजेशन देता कामा नये.
आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस म्हणजे आपण असे कॅमेरे प्रत्येक घरासमोर प्रत्येक गल्लीत करतो आहे.
परंतु अशा पद्धतीची कामं जर का काही विकासकांच्या मार्फत त्या ठिकाणी झाले असेल की इमारत उभी केली, कामं अर्धवट आहे आणि त्या ठिकाणी पजेशन देऊन दिले, तर निश्चितपणे याची सखोल चौकशी त्या त्या विभागातल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात येईल, याची यादी तयार करण्यात येईल, एक समिती देखील आपण सुचविल्याप्रमाणे तयार करण्यात येईल आणि भविष्यात त्या विकासकाच्या इमारती चालू असतील तर त्या ठिकाणी त्याला ओसी दिल्याशिवाय त्याच्या इमारतीतली पझेशन देण्याचा कडक कारवाई त्या संदर्भात नोटीस देण्यात येईल.
110 तर असे ऍडव्हान्स कॅमेरे आले आहेत. amravatiमध्ये चोरीच्या उद्देशाने कोणी आला असेल तर पोलिसांची बेल वाजेल. तुमच्या चेहऱ्यावरनं, तुमच्या हावभावावरनं तुमची कृती कळणार आहे पोलिसांना. दरोडा टाकायला आला तर दरोडाखोर येण्यापूर्वी पोलिसांना पकडलं जाईल, पोलिसांना दरोडेखोर पकडला जाईल. कोणी हत्या करायला आला असेल, कोणी या ठिकाणी गुंडागर्दी करायला
या थोडक्यात थोडक्यात
थोडक्यात थोडक्यात अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम अतुलजीचं मनापासून अभिनंदन करतो.
आला असेल, घटना घडली
अति महत्वाची लक्षवेधी अतुलजींनी मांडलेली आहे.
amravati शहर सोडण्यापूर्वी तो आरोपी जेरबंद होईल.
बोफर्स फंड वाढवतात त्याचे अभिनंदन करतो.
एवढंच नाही तर 2 वाजता रात्री माझी लाडकी बहीण रस्त्याने गेली, कुणाची वाकडी नजर करण्याची हिंमत होणार नाही, असं शहर करण्याचा निर्णय आपण करतोय.
सर, दोन विषय माझ्या मंत्री महोदयांना आहे. SRA building बनवताना ते राहणारे त्याच्यात युवा वर्ग आहे, त्यांना खेळण्यासाठी एकही मैदान नाही. दुसरा विषय, SRA बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवासियांना पार्किंगची अजिबात व्यवस्था नाही. पूर्ण रोड रस्त्यावर पार्किंग करावं लागतं आणि ट्रॅफिक जाम होते. हा दोन विषयावर मंत्री महोदयांनी मला उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय.
लवकरच SRAच्या मार्फत जे जे प्रकल्प झाले आहेत त्या ठिकाणी भूर्जीभाईचं मी अभिनंदन करतो की अतिशय युवकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि त्याच पद्धतीनं त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून पार्किंगचा महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केला.
असं amravati शहर आपण करतोय. एक मत CCTV surveillance करताय, एक मत सुरक्षा करताय, एक मत गोवंश हत्याबंदी करताय, एक कमळाचं मत विकसित amravati करताय, एक कमळाचं मत सूर्यघरा करताय.
मी स्वतः या संदर्भात SRAचे जे प्रकल्प आहेत त्याचा आढावा घेईल आणि ह्या कुठल्या कुठल्या प्रकल्पामध्ये आपण युवकांकरिता त्या ठिकाणी खेळण्याची मैदानं, ग्राउंड, स्पोर्ट्स फॅसिलिटीज, त्याच पद्धतीनं त्या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांकरिता पार्किंगची सुविधा करण्याकरिताचा एक आपण लवकरच बैठक घेऊ आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना त्या ठिकाणी.
मी या ठिकाणी आपल्या सर्व उमेदवारांना सांगणार आहे, निवडून आल्यानंतर जे या ठिकाणी बसलेल्या आमच्या बहिणी आहेत, जे 100 युनिटच्या कमी वीज वापरणारे ग्राहक आहेत, 60% ग्राहक बसलेले आहेत जे 100 युनिटच्या वीज वापरतात, या
चला, लक्षवेधी क्रमांक 6, श्री रत्नाकरजी गुट्टे.
लक्षवेधी क्रमांक 6.
सर्व ग्राहकांच्या घरावर 40,000चं सूर्यघर लावायचं आहे. निवडून आल्यावर तुम्ही यादी तयार करा. प्रताप अडसड बसलेले आहेत,
सर्वांना माझी विनंती आहे सभागृहाला, एक
अध्यक्ष महोदय,
माझी विनंती आहे यादी तयार करा.
मिनिट गुट्टे साहेब, आज भरपूर बिझनेस दाखवला असल्यामुळे लक्षवेधी डेव्हलप करण्यामध्ये आपण वेळ न घालता पॉइंटेड प्रश्न जर आपण विचारले तर आपले उत्तर चांगले येऊ शकतील आणि लक्षवेधीला सुद्धा न्याय मिळेल अशी माझी
मी तुम्हाला वचन देतो, हे यादी दिल्यानंतर या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमच्या घरावर 40,000चं सूर्यघर लावून पुढचे 15 वर्ष पुढचे 15 वर्ष
फक्त बॅकग्राऊंड द्यावं लागेल
सभागृहाला विनंती.
विजेचं बिल येणार नाही.
अध्यक्ष, फक्त बॅकग्राऊंड द्यावा लागेल ना अध्यक्ष महोदय.
पुढचे 15 वर्ष तुमच्या घराचं विजेचं बिल येणार नाही, असं सूर्यघर लावण्याचा निर्णय आपण करतोय.
अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील गंगाखेड ही संत जनाबाईच्या जन्माने पावन झालेली भूमी असून गोदावरीच्या काठावरील या संस्थानाला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते.
म्हणून त्या ठिकाणी 15 तारखेची निवडणूक आहे. 15 तारखेची निवडणूक ही खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनाची आहे.
अध्यक्ष महोदय, येथे दरवर्षी दर्शनासाठी हजारो दिंड्या लाखो भाविक येत असतात.
आज काँग्रेसने पत्र दिलं, मकर संक्रांतीच्या पावन पर्वाच्या पूर्वी आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 3000 रुपये देण्याचा प्रयत्न केला, पण काँग्रेसने काल पत्र दिलं की मकर संक्रांतीच्या पूर्वी आमच्या लाडक्या बहिणीला पैसे देऊ नका.
या ठिकाणी भेट देणाऱ्या भाविकासाठी भक्तनिवास, सार्वजनिक शौचालय, त्याचप्रमाणे भौतिक सेवा सुविधांचा अभाव आहे. यामुळे भाविक व वारकऱ्यांची मोठी गैरसोय होत आहे. या राज्यातील इतर संतांच्या जन्म व समाधी स्थळांचा विकास करण्यात आलेला आहे, परंतु याबाबतीत संत जनाबाई संस्थान कायम अपेक्षितच राहिलेले आहे.
ते पत्र तुम्हाला पाठवतो. काँग्रेसवाल्यांनी 3000 रुपये थांबवण्याचा प्रयत्न केला, पण माननीय देवेंद्रजींनी सांगितलं, जोपर्यंत महाराष्ट्रात devendrfadniws सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना बंद होणार नाही.
यावर शासन गांभीर्याने विचार करून पर्यटन विकास आराखड्यास मंजुरी देणार आहे का? शासनाने या ठिकाणी भक्तनिवास, सार्वजनिक शौचालय, बांधकाम, भौतिक सेवा सुविधा व निधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे.
आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचे महिन्याचे पैसे आम्ही देणार आहोत.
सदर ठिकाणी विविध विकास कामे करण्यासाठी आवश्यक असलेली निधी उपलब्ध करून देण्याची मागणी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तत्कालीन मुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे 18/2/2023 रोजी लेखी निवेदनाद्वारे केली होती.
काँग्रेसने काल पत्र दिलं. काय करायचं काँग्रेसवाल्याचं? काय करायचं काँग्रेसवाल्याचं? आम्ही तुम्ही एवढ्या दूर तुमच्याशी बोलायला आलो पालकमंत्री म्हणून, तुम्ही बोलणार नाही तर कसं होईल?
म्हणून त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी 50 कोटीची देण्याची घोषणा केलेली होती.
काँग्रेसवाल्याचं करायचं काय? काँग्रेसवाल्याचं करायचं काय?
या संदर्भात एक समिती देखील लावली होती. त्यावेळी मला मंत्री महोदय यांनी सदरील आराखड्यास मंजुरी देण्यात येईल असा शब्द दिला होता, परंतु त्यावर अजून काही झालेलं नाही.
काँग्रेसवाल्याचं करायचं काय? खाली डोकं. काँग्रेसवाल्याचं करायचं काय?
तथापि अद्यापही विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही.
एक मत देऊ नका. काँग्रेसला मत देणं म्हणजे लाडक्या बहिणीची योजना बंद करणं आहे.
अध्यक्ष महोदय, दुसरी गोष्ट मला एक अवगत करायची आहे.
मी चारही नगरसेवकाला सांगतो, या जनतेच्या आशीर्वादाने तुम्ही नगरसेवक होणार आहे, पण निवडून आल्यावर मी 10,000 लाडक्या बहिणींना लखपती दीदी करण्याची योजना तयार करतोय.
अध्यक्ष महोदय, SPC कमिटीमध्ये उच्च अधिकार समितीकडे या संदर्भात बैठक झालेली असून आवश्यक असलेल्या सर्व बाबीची पूर्तता जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडून संबंधित विभागाकडून श्री संत जनाबाई तीर्थस्थळ विकास आराखडा संदर्भातील परिपूर्ण प्रस्ताव नगरविकास विभागाकडे सादर केला आहे.
लखपती दीदी करण्याची योजना. आणि एवढंच नाही, नागपूरचा पालकमंत्री मी आहे, amravati चा पालकमंत्री मी आहे, गडकरी साहेब मी, देवेंद्रजी नागपुरात आहोत.
तरी 6 महिन्यापासून प्रस्ताव प्रलंबित आहे का? सदरील प्रस्ताव राज्याचे मुख्य सचिव यांच्यामार्फत शिखर समितीपुढे ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी संत जनाबाई विकास आराखड्यास तत्काळ आपण मान्यता देणार आहात का आणि किती किती दिवसामध्ये या आराखड्याला मान्यता मिळेल, हा माझा प्रश्न आहे.
आम्ही योजना तयार केली. 2200 महिला बचत गटांना 1 लाख रुपये, एका बचत गटांना 10 महिलांच्या बचत गटांना 1 लाख रुपये देण्याचा निर्णय केला, अनुदान देण्याचा निर्णय केला, कर्ज नाही. तुम्ही निवडून आल्यावर 25-25 महिला बचत गट तयार करा, चौघे जण नगरसेवक 25-25 गट तयार करा.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी, गुट्टे साहेबांनी 2023ला हा दिला होता की त्यांचा या भागाचा जो आराखडा तयार करावा आणि याच्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा.
100 गटांना 1 लाख रुपये एका गटांना देण्याचा निर्णय या जिल्ह्याचा पालकमंत्री मी करून देईल. आपल्या योजना या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करेल.
अध्यक्ष महोदय, आपल्याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी 19 सप्टेंबर 2024ला हा प्रस्ताव सादर केला.
एवढंच नाही, या जिल्ह्याचा पालकमंत्री महसूल मंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. मी मालमत्तेचा मंत्री आहे.
त्याच्यानंतर उच्चाधिकार समितीने त्याला 14 ऑक्टोबर 2024ला तत्वतः मान्यता दिली.
महसूल म्हणजे मालमत्ता, राजस्व, राजस्व म्हणजे इन्कम. पण मी ठरवलं आहे तुमच्या मालमत्तेला सुरक्षित ठेवायचं आहे.
त्याच्यामध्ये काही बदल सुचवले. त्याप्रमाणे आपल्याकडे 8 मे 2025ला हा सुधारित आराखडा आला.
15/10/2024 पूर्वी. किती तारीख?
त्याच्यानंतर अजून काही सुधारणा त्याच्यात सुचवल्या गेल्या.
किती तारीख सांगितली?
फार
अशा सुधारणा होत्या, म्हणजे जसं भोजनालय असेल त्याच्या शेजारी सार्वजनिक टॉयलेट आलं तर ते काढून दुसरीकडे हे करावं, अशा नॉमिनल सजेशन होत्या.
15/10/2024, जशी मतदाराची तारीख लक्षात ठेवायची आहे तशी 15/10/2024 लक्षात ठेवायची आहे. या राज्यामध्ये 60 लाख परिवार असे आहेत की ज्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही आहे.
ते करून आपल्याकडे परत 18 ऑगस्टला सुधारित प्रस्ताव 2025, 18 ऑगस्ट 2025ला सुधारित प्रस्ताव आला आणि 23/9/25ला मुख्य सचिवांनी बैठक घेऊन हा प्रस्ताव काही अटी टाकून मान्य केला.
amravati मध्ये असे परिवार आहेत ज्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. 100 नगर असे आहेत त्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. मी ठरवलं आहे, देवेंद्रजींनी मला सूचना दिली आहे, amravati मध्ये 15/10/2024 पूर्वी जे जे घरं आहेत त्या सर्व घराचं प्रॉपर्टी कार्ड चंद्रशेखर बावनकुळे तुम्हाला तुमच्या घरी आणून देणार आहे, तुमच्या घरी आणून देणार आहे.
त्याच्यामध्ये असा अटी होत्या की वास्तुविशारदाची म्हणजे आर्किटेक्टची फी त्याच्यामध्ये निश्चित करावी, नाल्याची संरक्षण भिंत बांधताना ब्लू लाईनची हे आखून घ्यावी किंवा खर्च नियंत्रित ठेवून परत सुधारित आराखडा आम्हाला GSTच्या सुधारित दर्जानुसार किमती ज्या आहेत त्या रिकॅल्क्युलेट करून परत आराखडा पाठवावा अशा अटी घालून त्यांनी हा प्रस्ताव मान्य केला.
आणि एवढंच नाही तर नक्षा योजना प्रतापगडसाठी आपण करतोय. amravati वर विमान फिरणार आहे, इंडिगोचं नाही, एअरलाईनचं नाही, आमच्या कलेक्टरचं 1 मीटर बाय 1 मीटरचं विमान फिरणार आहे.
त्याप्रमाणे आत्ता जिल्हाधिकारी परभणी यांनी 9 डिसेंबर 2025ला आत्ता हा प्रस्ताव आपल्याला पाठवलेला आहे आणि त्यांच्या पत्रान्वये 48 कोटी 55 लाखाचा सुधारित आराखडा त्यांनी आपल्याकडे अध्यक्ष महोदय सादर केलेला आहे आणि आपण आत्ता त्या अटीची पूर्तता केली आहे.
तुमच्या घराची लांबी किती, तुमच्या घराची रुंदी किती, तुमचा प्लॉटचा साईज किती आहे याचं मोजमाप आम्ही करणार आहे. हे मोजमाप करून तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड, तुमच्या घराची सनद, तुमच्या घराचा लँड रेकॉर्ड, तुमच्या घराचं या ठिकाणी CTS, तुमच्या घराची मालमत्ता, तुमच्या घराची मालमत्ता सरकारी पद्धतीने रेकॉर्डवर रेकॉर्ड करून तुमच्या मोबाईलवर, तुमच्या आयक्लाउडवर, तुमच्या गुगलवर 4 वर्षाचा पोरगा जरी बघेल तरी घरी बसल्या त्याला त्याची
ही बाब तपासून आपण हा प्रस्ताव लगेच आत्ता शिखर समितीकडे देऊन आपण मान्यतेला घेऊ.
पुढे जाऊया, पुढे जाऊया. झालं झालं ना, सकारात्मक उत्तर दिलं गुट्टे साहेब, आता पुढे जाऊया.
प्रॉपर्टी दिसली पाहिजे. असं नक्षा योजनेमध्ये amravati ला आम्ही टाकतोय, नक्षा योजनेत टाकतोय.
किती दिवसामध्ये?
नक्षा योजना तुमच्या घराची मोजणी सरकारी करून देणार आहे.
अध्यक्ष महोदय, शिखर समितीला प्रस्ताव आला की तो लगेच मान्य होतो.
पण सरकारी मोजणीला 4000 रुपये खर्च करणार आहे. एका घराला 4000 खर्च येणार आहे,
प्रस्ताव त्यांचा मान्य झालेला आहे, शिखर समितीला तो निर्णय.
लक्षवेधी क्रमांक 7, श्री देवराव भोंगळे.
एका घराला 4000 रुपये खर्च येणार आहे. पण आता पालकमंत्री मी आहे, जनतेकडनं 4000 रुपये गव्हर्नमेंटची फी घ्यायची का नाही घ्यायची हे ठरवायचं आहे.
लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी राजुरा मतदारसंघातील राजुरा शहराचा एक अत्यंत गंभीर विषय आपल्यासमोर मांडत आहे.
पण इकडे याच्या पहिले या चारही उमेदवारांनी सांगितलं, आमच्या प्रचाराला यायचं असेल तर 4000 रुपये माफ करून या, त्याशिवाय येऊ नका.
अध्यक्ष महोदय, 22 ऑगस्टला पोळ्याच्या दिवशी राजुरा शहराच्या मुख्य रस्त्याच्या बाजूला अगदी नगरपालिकेच्या द्वारासमोरची 70 वर्ष वयाची साधारणतः 2 मोठी वृक्ष, जांभूळ आणि चिचवा या झाडांची निर्दयपणे कत्तल केली.
तर मी तुम्हाला वचन देतो की चारही उमेदवार निवडून आल्यावर या सर्व घराचे प्रॉपर्टी कार्ड तुमच्या घराचा नक्षा करताना एकही रुपया amravati ला लागणार नाही, एकही रुपया amravati ला लागणार नाही, याची काळजी मी या ठिकाणी घेणार आहे.
या संदर्भात मी तक्रार केली. तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय सचिव महोदय यांच्याकडे तक्रार केली.
बंधू भगिनींनो, खूप बोलायचं आहे, 124
आणि तक्रारीनंतर जेव्हा या लक्षवेधीचं उत्तर आलं, या उत्तरामध्ये काय सांगितलं अध्यक्ष महोदय, की एकीकडे म्हणतात की कुठली परवानगी घेतली नाही.
योजना आहे, पण भरपूर वेळ झाला आहे. विकासाची 4 चाकाची गाडी आहे.
खरं तर वृक्षतोडीसाठी नगरपालिकेमध्ये वृक्ष प्राधिकरण समिती असते, त्याचे अध्यक्ष CEO असते.
किती चाकाची गाडी आहे विकासाची? 4 चाकाची.
परंतु या ठिकाणी 22 ऑगस्टला पोळ्याच्या दिवशी 6 तास विजेची लाईन बंद करून ट्रॅफिक थांबवून 2 झाडांची अक्षरशः कत्तल केली.
एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या 55 योजनात आहे, एक चाक देवेंद्र फडणवीसजींच्या 48 योजनाचा आहे, तिसरं चाक माननीय नितीन गडकरींच्या रस्ते उड्डाण पुलाचा आहे, 8 उड्डाण पूल amravati त बांधायचे आहे, राजापेठचा उड्डाण पूल बांधायचा आहे, 8 उड्डाण पूल बांधणार आहे amravati मध्ये.
आणि उत्तरामध्ये काय सांगते नगरपालिका? नगरपालिका म्हणते की आम्हाला माहीत नाही, एकीकडे म्हणते, असं त्यांचं उत्तर आहे. आणि दुसरीकडे तेच लोक म्हणतात की नगरपालिकेचे 4-5 कर्मचारी आम्ही दिले होते आणि क्रेनच्या माध्यमातून 2 झाडं तोडली गेली.
तिसरं चाक माननीय
अध्यक्ष महोदय, याच्यात कारवाई काय केली नगरपालिकेने की जो तक्रारदार आहे त्याला 50,000 दंड ठोकावला आणि दुसरीकडे काय, जो वृक्ष तोडणारा जो कंत्राटदार आहे त्याला काळ्या यादीमध्ये.
नितीन गडकरीच्या विकास योजनेचा आहे, रस्ते विकास योजनेचा आहे, चिखलदऱ्याला स्कायवॉक होते आहे, 400 कोटीची पर्यटनाची योजना आपण तयार केली. एकविरा देवीचं मंदिर पुराणी महालक्ष्मी सारखं करण्याचा विचार आपण करतो आहे.
एकीकडे म्हणते की आम्हाला माहीत नाही. आता मला सांगा, जर नगरपालिकेला माहीत नाही तर त्या ठिकाणी कंत्राटदार कसा पोचला, MSEB ची लाईन कशी बंद झाली?
चौथा चाक मग तिसरं चाक देवेंद्र नितीनजीचा आहे आणि चौथा चाक 785 कोटी रुपयाचे मला अधिकार आहे विकासाचं.
आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, एकीकडे आम्ही वृक्ष लावतो, संवर्धन करतो, पण दुसरीकडे तिसऱ्या पिढीतलं झाड, 70 वर्षाचं आयुष्याचं झाड, म्हणजे या ठिकाणी राजुरामध्ये पर्यावरणवाद्यांनी आंदोलन सुद्धा केलं, पण आम्ही कारवाई काय केली, फक्त 50,000 दंड ठोकला.
चौथं चाक चंद्रशेखर बावनकुळे आहे. चार चाकाची गाडी आहे, चार चाकाची गाडी आहे. पण या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण असणार याचा निर्णय तुम्हाला करायचा आहे.
या माध्यमातून समजा असं जर आम्ही करत गेलो तर लोक आपल्या गरजेपोटी झाडाची कत्तल करतील, 50,000 भरतील आणि पुन्हा त्या ठिकाणी सोयीस्कर राहतील.
या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण असणार याचा निर्णय तुम्हाला करायचा आहे. कोण असणार आहे महापौर?
माझं या माध्यमातून मंत्री महोदयांना निवेदन आहे की झाडांची कत्तल नगरपालिकेचा मी फोटो सुद्धा दाखवतो, आता आपल्याला देतो आणि मंत्री महोदयांना देतो की झाडाची कत्तल केल्यानंतर संबंधित जो दोषी अधिकारी आहे याच्यावर आम्ही तात्काळ निलंबनाची कारवाई करणार का?
तिकडं भाऊ सांगा, कोण महापौर असणार आहे? कोण असणार आहे? जोरात का बोलत नाही? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती हा या गाडीचा ड्रायव्हर महापौर होणार आहे.
कारण याचं असं आहे, जर आम्ही जर कारवाई केली नाही तर यापुढे महाराष्ट्रामध्ये जनतेला वाटेल की राज्यात कायद्याचं राज्य नाही आणि कोणी झाडाची कत्तल करेल आणि 50,000 भरतील.
आणि 100च्या स्पीडनं गाडी चालवायची आहे, 100च्या स्पीडनं चिखलदऱ्याच्या विकासाची गाडी चालवायची आहे, 100च्या स्पीडनं amravatiच्या विकासाची गाडी चालवायची आहे.
माझी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या संदर्भात संबंधित जे नगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्यावर आपण निलंबनाची कारवाई करणार काय?
आणि प्रताप अडसड आम्ही सर्व लोक हे पेट्रोल टाकतील, काळजी करू नका. शेवटी विकास आहे.
अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य देवराव भोंगळेंनी ही जी लक्षवेधी मांडलेली आहे अध्यक्ष महोदय, या तपासल्या असता या सगळ्या फॅक्ट अध्यक्ष महोदय या खऱ्या आहेत.
जर विकासासाठी निवडणूक आहे मग कोण डेव्हलपमेंट करणार आहे, कुणाला डेव्हलपमेंटसाठी मत द्यायचं आहे? शेवटी मताचं दान देऊन पडून जातील, मताचं दान देऊन पडून जातील लोक.
कारण बैलपोळ्याच्या दिवशी अध्यक्ष महोदय नुसती तोंडी सूचना देऊन कुठलीही परवानगी न घेता हा मोठा 70 एक वर्षाचा जो वृक्ष होता त्याच्या फांद्या छाटण्याच्या निमित्ताने ऑलमोस्ट सगळा वृक्ष हे केला, छाटला गेला अध्यक्ष महोदय.
आम्ही मताचं कर्ज मागतोय. या पवित्र धर्तीमध्ये आम्ही विकासासाठी कर्ज मागायला आलो आहे. तुम्ही तुमच्या मताचं कर्ज द्या, मताचं दान देऊ नका. मताचं दान हे घेऊन पडून जातील. आम्ही तुम्हाला मताचं कर्ज मागायला आलो आहे. कुणाला तरी द्यायचं आहे, कुणाच तरी बटन दाबायचे आहे.
आणि त्याच्यामध्ये कुठलीही कारवाई होत नव्हती.
एकीकडे कमळ आहे, ज्या कमळाच्या मागे 124 योजना आहे, दुसरीकडे बाकी चिन्ह भकास आहे.
सदस्यांनी जेव्हा तक्रार केली त्यावेळेस त्याला दंड लावला हे खरं आहे. त्याला जेवढी आहे जेवढी झाडाची हे होती 70 वर्षाचं जे काय होतं तेवढे वर्ष तेवढी झाडं त्यांनी लावावी, 7 वर्ष त्याचं संगोपन करावं.
कमळ चिन्ह विकास आहे, बाकी सर्व आता तुम्हाला 124 योजना सांगत होतो,
कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं अध्यक्ष महोदय. त्याप्रमाणे राजुरा पोलीस स्टेशनला ह्याच्या विरुद्ध कॉन्ट्रॅक्टर आणि ह्याच्या विरुद्ध गुन्हा पण दाखल झालेला आहे.
पण तुम्ही माझे एक काम ऐकाल का? तुमचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देईल, तुमचा नक्षा करून देईल, तुम्हाला CCTV करून देईल, सूर्यघर लावून देईल, बचत गटाची योजना करून देईल, लखपती दिदीची योजना करील.
आपल्या 6 सप्टेंबर रोजी हा गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुषंगाने याबाबत सांगू इच्छिते की सदस्यांच्या भावना ह्याच्याबाबत खूप तीव्र आहेत, कारण खरंच हे जे घडलेलं आहे खूप चांगलं, अतिशय वाईट पद्धतीने त्या वृक्षाची तोड झालेली आहे अध्यक्ष महोदय.
तुम्ही माझे एक काम कराल का? माझे एक काम ऐकाल का? जरा जोरात सांगा, तिकडं जोरात सांगा. एक काम ऐकाल का? तुमचा चेहरा का दिसत नाही, मी जातो आपल्या गावाला.
आणि तोंडी सूचना ज्यांनी दिल्यात, आता आम्ही इथे कंप्लेंट पण केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये निश्चितपणे चौकशीचे आदेश आम्ही देतोय की ह्यामध्ये कोणी तोंडी सूचना दिल्या, इंजिनियरनी दिल्या, तिथल्या कोणी दिल्या, कारण CO त्या दिवशी उपलब्ध नव्हते, बैलपोळ्याचा दिवस होता आणि अशा वेळेस ही वृक्षतोड झालेली आहे.
एक काम ऐकाल का? मग 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. सांगा ज्याचं ज्याचं पट्टे लोकांचे ते 10 घरं सांगा बरं कोण कोण आहे.
त्यामुळं या तोंडी सूचना कोणी दिल्या, ह्याच्यात कोण कोण सामील होतं ह्याविषयीची चौकशीचे आदेश देण्यात येतील.
10 घरं कोण कोण मिळून जा, 10 परिवार. जोराने हात पकडून सांगा, 10 परिवार, 10 परिवार. पक्का संकल्प, पक्का संकल्प.
झालं ना, चौकशी आदेश दिले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
मोठे अधिकारी इन्व्हॉल्व आहे, चौकशी करून अधिकारी.
खूप खूप धन्यवाद.